आपला जो महाराजा ग्रुप आहे याच्या माध्यमातून गेले 13 वर्ष तुम्ही गड किल्ल्याचं संवर्धन करताय, नवीन नवीन किल्ले बांधतायत आणि इतिहासाला आपण पवित्र इतिहासाची आपण उजाळणी करताय. छत्रपती शिवरायांच्या या पवित्र असलेल्या इतिहासाला आता जगातल्या युनेस्कोने सुद्धा राजमान्यता दिली. मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की त्या जगभरामध्ये ज्या युनेस्कोने जे प्रतियोगिता नेमलेली होती त्या स्पर्धेमध्ये 20 देशांचं मतदान होतं आणि त्या 20च्या 20 देशांनी एक सुद्धा मत इकडे तिकडे न देता सगळे 20च्या 20 देशांनी सगळं मतदान छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांना केलं. हा आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंद. त्यामुळे त्याचा धागा धरून तुम्ही गेले 13 वर्ष हा महाराजा ग्रुप इथं काम करतोय. आजचा जो राजगड आहे, राजगड म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी. इथे छत्रपती शिवरायांनी सगळ्यात जास्त आपला काळ घालवला, म्हणजे आपल्या आयुष्यातला 22 वर्ष शंभूराजांचा जन्म सुद्धा राजगडाचा आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. त्यामुळे हा इतिहास, हा जो गड आहे हा स्वराज्याचा असला राजधानीचा प्रथम गड आहे. त्यामुळे ह्या किल्ल्याला एक सर्वसाधारणमध्ये राष्ट्र इतिहासामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे. जन्म शिवनेरीचा आहे, राज्याभिषेक रायगडचा आहे, परंतु सर्वात जास्त वास्तव्य हे राजगडाचं आहे. आता इतिहास हा माझा आवडीचा विषय असल्यामुळे मी सगळ्याच किल्ल्यांबद्दल बोलेल, म्हणून मी तुम्हाला सहज विचारलं की ही नावं तुम्ही कुठून शोधून आणली, तुम्हाला तिथं जावं लागलं. आणि फार आदर्श आणि इतकाच तोलामोलाचा हा संपूर्ण असलेल्या दख्खन विभागाचा सुवर्णमध्ये हा किल्ला आहे, ज्याच्यावरून त्यांना स्वराज्य राखता आलं, सांभाळता आलं. त्यावेळेला सगळ्यात असलेला चांगला किल्ला होता आणि सगळ्या बाजूने तो सुरक्षित होता, म्हणून राजगडाला एक वेगळं महत्त्व आहे. मी आपल्या सर्व तरुणाईचं, आपल्या तरुण मंडळीचं, पिंगळेमाळ्यातल्या सर्व ग्रामस्थांचं इथल्या मी मनापासून धन्यवाद करतो की तुम्ही ह्या मुलांना गेले 13 वर्षामध्ये हे जे बळ देत आलेलं आहे, खरं तर ह्या बळामुळंच प्रत्येकजण या भारत मातेच्या आणि स्वराज्याच्या संरक्षणासाठी आपली विचारधारा जाज्वल्य पद्धतीने घेऊन पुढे चाललेला आहे. आजच्या कार्यक्रमाला जीवन भाऊ असेल, मयूर भाऊ असेल, सचिनराव असेल, कैलासराव असेल, सगळे मित्रमंडळी आमचे उपस्थित आहेत. आपले आमचा वाढदिवस असलेला आमचा तरुण समीर देवकर या ठिकाणी, आमचा राहुल इथं आहे, आमचा मयूर इथं आहे, कैलास आहे, आपण सगळेच मंडळी उपस्थित राहिलात. खरं तर ह्या तुमचा मळ्याचा भाचा साई हा माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे आणि ह्या दोघांच्या रील्स मी पाहत असतो. ते आपलं हा हा करून त्यांनी अख्ख्या राज्याला वेड लावला. तर एक वेगळ्या पद्धतीचा गावरान टच आहे या मुलांना आणि आपला गावरान मराठी माणसाचा हा जो ठसका आहे तो आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. मुंबईमध्ये आम्ही ज्यावेळेला आमची पूर्वज लोक गेली तर आपल्याला म्हणायचे ते काही हे घाटवणारे हे घाटी आहेत, पण घाटी या शब्दाचा केवढा अभिमान राहिला आपल्या सर्वांना. त्यामुळे आपल्या मराठी मुलखाचा हा ग्रामीण जो शब्दरचनेचा जो विभाग वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये रील्स बनवणं याच्यामध्ये ह्या दोन्ही मुलांचं खूप चांगलं योगदान आहे. मी मनापासून ह्या तरुणाईचं स्वागत करतो आणि सुंदर किल्ला झाला म्हणून जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने महाराजा ग्रुपला पिंगळे मनाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि इतकं मला बोलवलं आणि माझा सत्कार केला, माझ्या सहकार्याचा सन्मान केला. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय शिवराय.